मंदिर उभारत असताना जो काही निधी कमी पडतोय किंवा मंदिराचा परिसर हा डेव्हलप करत असताना ताईंनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे. आत्ता आपल्याला एक कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. जी काही बिल्डिंग झाली त्याच्यानंतर जे काही सभागृह होणार आहे त्याला निधी कमी पडतोय. आज ताईंना आम्ही नुसती विनंती केली, ताई आवर्जून इथे उपस्थित राहिल्या. अधिकारी वर्ग आलेले आहेत, त्याच्यावर सोल्युशन निघून सत्तर ते ऐंशी लाखाचा निधी मिळवून देण्याचं ताईंनी आपल्याला कबूल केलेलं आहे आणि ताई त्या मिळवून देतीलच. तरी ह्या पिंपळगावमध्ये जे काही विकास आहे त्याच्यात फार मोठा ताईंचा वाटा आहे आणि ताईंना कुठलाही शब्द दिला आणि ते ताईंनी पू काम पूर्ण केलं नाही असं नाही आहे. एक असंच मागच्या एक महिन्यापूर्वी आम्ही पलीकडे एक का पंकज वराडीचा कार्यक्रम असताना आम्ही बसलो, ताई आम्ही हे मंदिर उभं केलं आहे, त्या लोकांनी सांगितलं. मी सांगितलं ताई मी इथे खाली यांना पेवर ब्लॉक किंवा लादी बसून द्यायचं. ताई म्हटले थांबा शेड आणून देते, आणि तिसऱ्या दिवशी शेड उभं झालं. तेव्हा एक असं आहे की ताईंना काही सांगितलं तर पिंपळगाववर इतकं प्रेम आहे आणि ताईंनाच्या मनात जे आहे ते पिंपळगाव करतीलच अशी माझी अपेक्षा आहे आणि आम्ही ते पूर्ण करणारच.
आता पिंपळगावकर म्हणून आशाताईंना तुमच्या काय सदिच्छा, शुभेच्छा?
ताई आणि संजय यांना संपूर्ण शंभर टक्के पाठिंबा हा पिंपळगावाचा राहील हे मी माझ्या वतीने आणि पिंपळगावकरांच्या वतीने सांगतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.